आज आपल्या देखील जीवनाचा तमाशा झाला असता की नाही अरे की की न, ते ते? हो नक्कीच आज आपल्या देखील जीवनाचा तमाशा झाला असता कोणाकोणाच्या मनात तर असे प्रश्न पडत असतील की काय त्या लोकांना उपसित राहायला सांगू त्यांना कामे कामधंदे नाहीत का ते आहेत मला माहित आहे ते आज तरी गोष्टी कोणते काम करत आहेत कोणी बिनाकारच मध्ये गोष्टी मध्ये बसून गोष्टी करत असेल तर कोणी बिनाकारच धंदे करत असते परंतु परंतु त्याच लोकसंख्या इथे उपस्थित नाही किस्मत जंग में लेकिन तुम्हें यार आगे तुम्हें मरना होगा आजादी के चरणों में तुझे माला चढ़ाई जाएगी तब तो तुम्हारे से गई जाएगी

पूर्ण काळजी घेतात आणि आणि आम्ही त्यानं आपल्या देशाच्या प्रगतीला सहभागायचं असेल आपल्याला जर देश हा विषय गुरु असेल तर त्यासाठी फक्त आणि फक्त एकच मार्ग आहे ते म्हणजे शिक्षण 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 आणि हे शिक्षण देऊन उज्ज्वल भविष्यात बनवण्याचं काम करते हे उत्तम शिक्षण देऊन महात्माताची सेवा करतात ते म्हणजे आमचे आर्मे सर थँक यू सो मच सर सर, सर। मला खूप काही बोलायचं आहे पण ते व्यक्त करण्यासाठी आज माझ्याकडे शब्द नाही आणि ते शब्दात व्यक्त करता येतं ते खूप काही बोलत असतं ते मला नाही वाटत जवान एक घर पसंद लिखता है, वो क्या लिखता है मैं आपसे भी को सुनाना चाहती हूँ। वो अपने माँ के लिए लिखता है कि माँ मेरी आँखों का तारा कर बैठा हूँ तुझसे किनारा मैं तेरी आँखों का तारा कर बैठा हूँ तुझसे किनारा फर्श से निभाये स्मृति का बंद बनना पड़ा बुड़ान का सारा बंद बनना प वो अपनी बहन के लिए लिखता है कि बहना तेरे डोली उठाना पाया तेरे हाथों में चांद सजा ना पाया कि बहना तेरे डोली उठाना पाया तेरे हाथों में चांद सजा ना पाया इस मिट्टी का इतना कर्ज है तुम पर कि ये राखी का फर्ज निभा ना पाया वो अपनी पत्नी के लिए लिखता है बस एक बस एक बार से बस कुछ पल के लिए अपने आंसु छिपा लेना